नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मुळशी तालुक्यातील आंबेगाव या गावामध्ये. तर आमचे मित्र सागर भेगडे यांनी स्ट्रॉबेरीची मोठी बाग लावली आहे, तर त्या बाग बघण्यासाठी आम्ही इथं आलो आहे.
स्ट्रॉबेरी म्हणलं की आपल्याला महाबळेश्वर आठवतं, पण आपले मित्र प्रगतशील शेतकरी सागरभाऊ भेगडे यांनी आपल्याला मुळशी तालुक्यात आंबेगाव या गावात स्ट्रॉबेरीची शेती करून दाखवलेली आहे.
नमस्कार, मी आज आंबेगाव येथील सागर बाळासाहेब भेगडे आमचे मित्र यांच्या इथं आलेलो आहे. तर आता त्यांनी स्ट्रॉबेरीचं पीक यशस्वीरित्या घेतलेलं आहे आणि याआधी त्यांनी कलिंगड, बीन्स आणि आत्ता ही स्ट्रॉबेरी असं पीक घेते. ते आपल्या इकडं हे सगळं येऊ शकतं हे लोकांचा समज आहे. आपल्याला स्ट्रॉबेरी जर खायचं म्हणलं तर आपल्याला महाबळेश्वरला जावं लागतं, तर आपल्या इथं ही स्ट्रॉबेरी येऊ शकते. ह्याचा प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रयत्न वेगवेगळा केला पाहिजे. शेतकऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी आपल्याकडे होऊ शकतात. आता याच्यानंतर आम्ही ह्याचा प्रयत्न करणार आहे, केसरचा प्रयत्न करणार आहे. थोडीशी आम्हाला कंटेनरची जर कुठून हे झाली तर आम्ही केसरचा पण प्रयत्न करणार आहे, केसर आणण्याचा. सगळ्या गोष्टी इथं होऊ शकतात आपल्या इथं. प्रयत्न केला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी की बाबा आम्ही त्याच्यावरती अभ्यास केला पाहिजे की आपण काय केलं पाहिजे आणि कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला जास्त प्रॉफिट आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा प्रत्येक शेतकऱ्यांनी अभ्यास केला पाहिजे. प्रत्येकजण कांदे आणि गहू ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत आपल्या घरचे आणि आपल्या वडिलोपार्जित करत आलेले आहेत. तर ह्याच्या पुढे आपण थोडासा व्यावसायिक शेती म्हणजे करायचा प्रयत्न केला पाहिजे प्रत्येकाने.
नमस्कार, आपल्या सोबत आहेत आता प्रगतशील शेतकरी सागर भेगडे. तर यांच्याकडून आपण त्यांनी जी स्ट्रॉबेरीची शेती केली आहे त्याच्याबद्दल जरा आपण माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार सागर भाऊ.
नमस्कार.
तर आज आपण स्ट्रॉबेरीची शेती केली आहे, तर आपल्या इकडे ही शेती अशी कोण करत नाही, तर तुमच्या डोक्यात कसं काय आलं की आपण स्ट्रॉबेरीची शेती करावी वगैरे?
आम्ही मध्ये आता खेडशिवापूरला गेलो होतो एक दोन महिन्यापूर्वी. तर खेडशिवापूरला आम्ही पाहिलं एक प्लॉट स्ट्रॉबेरीचा. तर म्हटलं तिथं येते ते ना आपलं क्लायमेट सारखंच आहे, त्यामुळे तिथं येऊ शकते तर आपल्या इथं का नाही, म्हणून छोटासा प्रयोग केलाय हा या वर्षी. तर तो सक्सेस झाला 100%. तर पुढच्या वर्षी अजून क्षेत्र वाढवायचं आणि काय प्रॉब्लेम नाही, एकदम प्रॉपर मॅनेजमेंट झालं ना सुरुवातीपासून, काही होत नाही, सगळं व्यवस्थित आहे ते.
किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे आता म्हणजे?
आता आपले साधारण 6 ते 7 गुंठ्यात आहे. आपण 2,500 रोपं मागवली होती. तर त्याच्यामध्ये दोन व्हरायटी मागवल्या होत्या. एक विंटर डाऊन की जी महाबळेश्वर म्हणजे थंड ठिकाण सोडून कुठेही येऊ शकते, पार पंढरपूर पर्यंत लोक लावतात. आणि दुसरी एक स्वीट सेन्सेशन म्हणून ती व्हरायटी आहे, ती हिच्यापेक्षा खायला गोड आहे.
हा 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 हो.
ती म्हणतात आपल्या इकडे येत नाही, पण ती हिच्यापेक्षा चांगली आली. पण आपण ट्राय कराय म्हणून ती 600 रोपं आणली होती. तर ती लावल्यात, पण ती पण चांगली सक्सेस, म्हणजे ती पण 100% सक्सेस झाली. आणि ती खायला गोड आहे, ही पण खायला चांगली आहे, पण हिच्यापेक्षा ती गोड आहे. पण आपण दोन्ही व्हरायटी का लावल्या की पुढच्या वर्षी आपल्याला कळेल की नक्की चांगली कोणती ती किंवा खायला चांगली कोणती, त्या हिशोबाने दोन व्हरायटी लावल्या.
बरं, याची आपण लागवड कशा प्रकारे केली? म्हणजे याची आपण लागवडीची पण पद्धत वेगळी असेल, म्हणजे कशा प्रकारे लागवड केली आपण याची?
वेगळं असं नाही काय की शेतीचा जो करतोय त्याला काही ते वेगळं नाही आणि नवीन नाही. फक्त आपले मल्चिंग पेपर आणि ड्रीप आतून ठिबक सिंचन त्याच्यावरती असेल तर मल्चिंग असल्यामुळे गवत वगैरे येत नाही, त्यामुळे जास्त बियाणाचे पैसे वाचतात. आणि ड्रीप असल्यामुळे काही पाणी द्यायला लेबर लागत नाही. वरती फिल्टर आहे, त्या फिल्टर मधून काही खतं वगैरे असेल ती सगळी ऑटोमॅटिक पाण्यामधून येतात आतमध्ये.
तर आपल्या स्ट्रॉबेरीच्या पिकाला हे म्हणजे भाव कसा असतो, कसं म्हणजे कशा प्रकारे भाव मिळतो, कसं काय?
आता रेटचं मार्केटचा भाव वेगळा राहतो, लोकलचा भाव वेगळा राहतो. पण शक्यतो मार्केटला न जाता आपला इथंच जागेवरती जेवढा विकन तेवढा आपल्याला जास्त पैसे मिळतात, म्हणजे डबल पैसे मिळतात. आणि शेतकऱ्यांनी पण तेच केलं पाहिजे की मार्केटला पाठवायच्या ऐवजी जेवढा तुम्हाला कस्टमरला डायरेक्ट देता येईल तर दोन पैसे त्यांचेही वाचतात, दोन पैसे आपल्यालाही वाढवून मिळतात. त्याच्यामुळं शक्यतो मार्केटला आम्ही पाठवत नाही. इथंच आम्हाला उलट आता हेच म्हणजे कमी पडायला लागली माणसांना द्यायला.
बरं, आणि आपण हे स्ट्रॉबेरी म्हणजे ह्याच्या आधी अजून अजून वेगवेगळे प्रयोग केलेत का काय? म्हणजे अजून वेगवेगळे आपण काय पिकं घेतलेली आहेत का?
आता 2 वर्षापासून आपण कलिंगड घेतोय. ह्या स्ट्रॉबेरीच्या आधीच इथं मागच्या उन्हाळ्यात कलिंगड प्लस मिरची होती. ह्याच मल्चिंग वरती एक साइड कलिंगडची होती, एक साइड मिरचीची होती. आता कलिंगड असे की 2 महिन्यात ते निघून जातं, कलिंगडाची वेली खाली जातात आणि मिरची ती एक उगवली तिथं, मिरची वरती येते. तर 2 महिन्यामध्ये कलिंगड निघून जाते आणि 2 महिन्यानंतर मिरची चालू होती. मग आपलं एकाच खर्चात ह्या मल्चिंगच्या ड्रीपच्या एकाच खर्चात एकाच पैशामध्ये दुसरं पीक पूर्ण आपल्याला प्रॉफिटमध्ये राहते. म्हणजे कलिंगडचे तर पैसे होत्यातच, पण जरी बाय चान्स रेट इकडं तिकडे झाला तरी तुमची मिरची तिथून पुढे 4 महिने चालते.
आता आपलं एकूण शेतात काय काय म्हणजे कोणती कोणती पिकं घेतलेली आहेत? तर म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे आता आपल्या इकडे पिकतात म्हणजे पिकं?
पिकं म्हणाय गेलं तर आता आठवायचं अवघड आहे, एवढी पिकं आहेत.
नाही, पण आता काय काय तुमच्या शेतामध्ये?
आंबे आहेत, आंबे आहेत, चिक्कूची झाडे आहेत, जांभळाची झाडे आहेत, शेवगा आहे. आता चालूला वांगी चालू आहे, तर मिरची चालू आहे. बीन्स असतो आमचा, बीन्स अजून लावला नाही, आता काकडी लावायची आहे. आता स्ट्रॉबेरी चालू आहे, वांगी मिरची हे सगळे चालू आहे. पालेभाज्या आहेत खाली आणि आस्टरची आता बरीच लागवड आहे फुलांची, कांदे बरेच आहेत.
<clears throat> बरे बऱ्याच प्रकारचे पिकं घेताय म्हणजे तुम्ही म्हणायचं.
क्षेत्र तेवढे आहे, पाणी पाहिजे तेवढे आहे, त्याच्यामुळे काही पडीक कशाला ठेवायची, सगळं लावून टाकायचं.
आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही आधी तालीम करत होता, म्हणजे चांगली तुमचा परफॉर्मन्स होता. मी स्वतः तुमच्या कुस्त्या बघितल्यात. तुम्ही म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन पर्यंत तुम्ही कुस्त्या जिंकल्या, म्हणजे मोठ्या मोठ्या स्पर्धा खेळल्यात. तर इकडे हे अचानक शेतीचं कसं काय डोक्यात आलं? बाकीचे पैलवान कुठंतरी म्हणजे चांगल्या चांगल्या ठिकाणी तो उद्योगधंदे टाकतायत, बिझनेस टाकतायत, तर तुमच्या डोक्यात शेतीचं कसं काय आलं की आपल्या म्हणजे आपण शेती करावी वगैरे?
शेती आता आई वडील पहिल्यापासून करतात. तालमी जायच्या आधीपासूनच म्हणजे घरी शेती करते ते, पण जास्त इंटरेस्ट नव्हता शेतीमध्ये. तालीम झाली सगळं व्यवस्थित. आता इथं म्हणजे आमच्या जॉबला पण आहे आमच्या गावातच ग्रामपंचायतमध्ये, आणि ते करून हे सगळं होते. आणि ह्याला काही वेगळा वेळ नाही द्यायला लागत. मॅनेजमेंट आता आमचं एवढं आहे ना की फक्त संध्याकाळी 4 ते 6 काम करतो आम्ही, आणि ज्या दिवशी हार्वेस्टिंग असेल, आपला तोडा असेल, माल तोडायचा, त्या दिवशी फक्त मग दिवसभर लेबर राहतात. बाकी ह्याला वेगळं काही नाही. आता हे जे ड्रिप केलंय आपण, आता पूर्ण म्हणजे मोबाईल ऑटो कनेक्शन आहे, घरी बसून सगळं क्षेत्राला पाणी जातं घरात बसून.
हा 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 हा
तर पाहिजे त्यावेळेस चालू, पाहिजे त्यावेळेस बंद. त्यामुळं पाणी द्यायला काही जास्त काही खर्च नाही किंवा असं लेबर लागत नाही. त्यामुळं किती लावलं तरी ते होऊन जाते व्यवस्थित.
आपल्या मुळशी तालुक्यामध्ये पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते, तर तुम्ही आता आधुनिक पद्धतीने शेती करताय, तर ही कशा प्रकारे शेती केली घेताय, म्हणजे कशा प्रकारे पिकं घेताय तुम्ही?
आता 3 वर्षापूर्वी कॉलेजला होता आपल्या आनंदराव पवार मुखेवाडीच्या, तिथं माझा मित्र येतो, BSc ला होता, राम येवरे म्हणून.
हा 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 हा.
तर त्यांच्या तिकडे सोलापूर साईडला ते कलिंगड वगैरे भरपूर घेतात. तो मला जस्ट म्हणला की ट्राय कर नाही का, 100% होईल सक्सेस.
हा. हा. हा
तर ट्राय केलं त्याचं ऐकून, पण एकदम प्रॉपर व्यवस्थित झालं सगळं. आणि कलिंगड जर आपल्या इथे येतंय किंवा मग तसं स्ट्रॉबेरीचं पाहिलं तर तिकडं आता खेड शिवापूर हे आपल्या आजूबाजूच्या परिसरात 30-40 किलोमीटरला जे पीक येऊ शकतंय ते आपल्या ठिकाणी पण येणार.
हा हा
फक्त मॅनेजमेंट प्रॉपर झालं तर ते सगळं व्यवस्थित होते.
हम्म.
आणि आता हे स्ट्रॉबेरीचा आपण प्रयोग केला ह्या वर्षी वेगळा, तो 100% सक्सेस झालाय.
हा.
आता ह्या वर्षी आपले 2500 रोपं होते, पुढच्या वर्षी आपण 8,000 ते 10,000 रोपं लावणार आहे.
बरं, आतापर्यंत मग ह्याचं काय विक्रीचं कसं काय करणार आहे आपण? कसं काय म्हणजे आपल्या मुळशी तालुक्याला लोकांनाच विक्री करणार आहे का मार्केटला नेणार आहे, कशा पद्धतीने विक्री?
नाही, मार्केटला नाही नेणार, कारण आता आपल्या लोकांनाच देताना कमी पडायला लागले.
हा.
कारण सुरुवात होती म्हणून छोटं केलं होतं की सक्सेस किती होते क्लायमेट वरती सगळे.
हा हा हा.
क्लायमेट बदललं की लगेच स्प्रे वगैरे रोगराई वेगळी राहते, त्याच्यामुळं होऊन जाते.
म्हणजे आता मुळशीतल्या लोकांना स्ट्रॉबेरी खायला मिळणार आहे म्हणजे असं म्हणायला काय हरकत नाही म्हणायचं.
100%, 100% सगळ्यांना
म्हणजे तुम्ही आपल्या जवळच्या का होईना लोकांना, म्हणजे आपल्या इकडच्या लोकांना सर्वांना स्ट्रॉबेरी पुरवण्याचा 100% प्रयत्न करणार आहे म्हणायचं.
100% प्रयत्न करणार. आणि इथे येऊन जरी सगळे येऊन खाऊन गेले तरी काय विषय नाही, कारण ह्या वर्षी आपण तो डेमो प्लॉटच केलेला आहे.
हा हा हा
तसंही असं नाही की ह्याच्यापासून उत्पन्न एवढं निघालं पाहिजे तेवढं आपल्याला जे टार्गेट होतं एक करायचं ते 100% झालेलं आहे आपल्याकडून. त्यामुळे असं नाही की एवढेच पैसे निघले पाहिजे तेवढे निघले पाहिजे.
हा हा म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये असे नवीन नवीन प्रयोग आपल्याला तुमच्या शेतामध्ये तुमच्या इथूनच बघायला मिळेल म्हणायचं.
या वर्षी मजा घ्यायची 100% होणार. आणि स्ट्रॉबेरी पण इथून पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा प्रमाण जास्त असणार आहे, त्यामुळे होऊन जाईल, काय विषय नाही.
हे फिल्टर आपण मग सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, तर या फिल्टरची जरा माहिती सांगा. म्हणजे तुम्ही बऱ्याच प्रमाणात, बऱ्याच मोठ्या प्रमाणात हे फिल्टर जाळे पसरलेलं आहे, सिंचन वगैरे सगळीकडे टाकलेलं आहे, तर हे कसं काय म्हणजे म्हणजे जरा थोडी माहिती सांगा त्याबद्दल.
तुम्ही जर ठिबक सिंचन करणार असाल कोण, तर त्याला हा फिल्टर कंपल्सरी बसवावाच लागतो आणि हा जर नाही बसवला तर तुमचं ते ठिबक करून पण तुम्हाला पुढे भविष्यात प्रॉब्लेम येतो, कारण जे घाण असती विहिरीचं पाण्याला कमी राहते, पण बांधाऱ्याचं नदीचं पाणी असेल तर हा फिल्टर राहतो, ह्याच्या आतमध्ये जाळी राहते. तर जे लाईनीचं पाणी येतं त्या जाळीमधून फक्त पाणी पास होतं. जी घाण असती ती त्या जाळीत शिल्लक राहते. मग आपण एक 2-3 दिवसांनी, 4 दिवसांनी तो फिल्टर साफ करायचा आणि एकदम कमी प्रमाणात लागतात ते खत. तर ती इथून पूर्ण आपल्या ह्या खालपर्यंत प्लॉटला आणि इथून वरच्या प्लॉटला इथं जाग्यावरती बसून खत औषधं सगळी एका जागेवर बसून जातात.
बर, आणि आता तुम्ही म्हणजे ह्याला खर्च मोठ्या प्रमाणात असतो, एकदाच असतो, कसं काय?
आता खर्च काय असं नाही जास्त राहतो, हा वन टाइम खर्च राहतो या पाईपांचा. आणि फक्त मल्चिंग पेपर आपल्याला बदलावा लागतो, तो पण मायक्रॉन वरती राहतो, काही 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉनचा.
हा हा
तर 25-30 मायक्रॉनचा घेतला तुम्ही, त्याच्यावर दोन पिकं काढू शकता, म्हणजे 8 ते 10 महिने तो चालतो. पण तेवढ्या ह्याच्यात त्याचे पैसे पण वसूल होऊन जातात, कारण गवत पण येत नाही, बिलनीचे पैसे वाचतात.
आणि ड्रीप पद्धत म्हणजे काय? ड्रीप पद्धत म्हणजे त्याबद्दल जरा सांगा बरं, म्हणजे ड्रीप पद्धत म्हणजे काय?
ड्रीप म्हणजे आता हे ठिबक सिंचन थोडक्यात.
हा हा हा
आणि ठिबक सिंचनला हा आपला असे मल्चिंग राहतो, त्याच्या आतमधून आपण हा